श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी आपदेव महाराजांना एक जो अभंग उपदेश केलेला आहे तो आपण ऐकूयात. नवता उपदेशा पात्र शिष्या देवू नये मंत्र, आल्या शरणपूजने स्वीकारणे समर्पणे, आधी लावावे सेवनी घ्यावा चोख परिखुनी, धर्म करवावे श्रवण वळता संप्रदाय पूर्ण, करी आज्ञेचे वर्तन अर्पी देह जीव प्राण, होऊनिया अहर्निशी सबाह्य श्री गुरुची दासी, नीच सर्व करी दास्य मग द्यावा उपदेश, सांगे नृसिंह सरस्वती संती उपदेशाची रीती. नीच सर्व करी दास्य मग द्यावा उपदेश, सांगे नृसिंह सरस्वती संती उपदेशाची रीती. या वरील एकंदरीत विवेचनावरून हा जो परमार्थाचा मार्ग आहे, जो गुरुशिष्य संबंध आहे, याबाबत अतिशय महत्त्वाचं विवेचन यामधून झालेलं आहे. तरीही गुरु शिष्य संबंध कसा असावा, साधना कशी असावी, त्यांनी कुठल्या मार्गाने जावे, कुठले कुठले साधन करावे आणि कशा पद्धतीने आपला जो मार्ग आहे तो आचरत पुढे गुरूंच्या जवळ जावे. याच्यात प्रगती असा शब्द अभिप्रेत नाही. इथं जो म्हणलेला आहे की पुढे पुढे गुरूंच्या जवळ जावे, याच्या दृष्टीने जी आपल्या दैनंदिन जीवनातील काही उदाहरणे आहेत त्याचाही विचार आपल्याला करता येईल. आता जसा आपण संवादासाठी हा जो एक अभंग घेतलेला आहे त्याचा अर्थ लावणं म्हणजे तसं पाहिलं तर शिवदश शिवधनुष्य पेलण्यासारखंच आहे. शिवधनुष्य पेलण्यासाठी लागणारी शक्ती, त्यासाठी लागणारी युक्ती ही त्या साधकामध्ये, त्या भक्तामध्ये, त्या शिष्यामध्ये निर्माण झालेली असेल तरच तो तो उपदेश नीटपणे ग्रहण करू शकेल आणि त्याचं निरूपण करू शकेल. एक साधारणपणे आपल्या जीवनातील शरीर सौष्ठव किंवा शरीरावर शरीर बलवान करण्याचा विषय जरी आपण घेतला, डोळ्यापुढे आणला, तरी आपण जसं जिममध्ये जातो किंवा व्यायामशाळेमध्ये जातो किंवा योगाभ्यासी मंडळामध्ये जाऊन योगासने करतो आणि तिथे एक विशिष्ट प्रकारची योग साधना करतो, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने आपली मार्गक्रमणा होते त्याचा जर का आपण विचार केला तर साधारणपणे या मार्गातील म्हणजे अध्यात्म मार्गातील सुद्धा एक एक पैलू आपण नीट समजावून घेऊ शकू. कुठल्याही जागेवर गेल्यानंतर ती जागा कोणती आहे, तिथे नेमकं काय काय आपल्याला प्राप्त होणार आहे, तिथे कोण शिकवणार आहे, ते कशा पद्धतीने शिकवतात, त्यांच्या गरजा काय आहेत, त्या गरजांना आपण पात्र आहोत की नाही, या सगळ्यांचा विचारच करू या सगळ्यांचा विचार करूनच आपण तिथे प्रवेश करीत असतो. एखाद्या जिममध्ये गेल्यानंतर पहिल्याच दिवशी काही सर्वच्या सर्व उचन वजनं उचलायला आपल्याला लावत नाहीत, तर सर्वसाधारणपणे सायकलिंग आहे किंवा अगदी सोपं शरीर संचलन आहे किंवा अशा पद्धतीचे छोटे छोटे व्यायाम सांगून आपली शारीरिक क्षमता, आपली मानसिक तयारी हे जोखण्याचं काम तिथला जो कोणी प्रशिक्षक असतो तो करून घेत असतो. अशाच पद्धतीचं काम आपण गुरुचरणी सेवेसाठी सादर झाल्यानंतर श्री गुरु आपली परीक्षा वेगवेगळ्या मार्गाने करून घेत असतात आणि जितकी आपली शक्ती आहे, जितकी आपली बुद्धी आहे, जसा आपला विचार आहे, जसा आपला भाव आहे <clears throat> आणि तो भाव नेमका कशा पद्धतीने वृद्धिंगत करता येईल, या शिष्याची पूर्वी झालेली उपासना कशा पद्धतीची आहे, त्याचा पूर्वजन्म, त्याचे पूर्वकर्म, या जन्मामध्ये तो ज्या कुळामध्ये जन्माला आलेला आहे त्या कुळाचा विचार करून त्याच्या त्या त्या पद्धतीने त्याला ती एक विशिष्ट अशी उपासना दिली जाते. अशा पद्धतीने जशी एक एक गोष्ट ते सांगत गेले, ती किती नियमाने, किती निष्ठेने तो शिष्य किंवा तो भक्त करतो आहे याचा पूर्ण अंदाज वेळोवेळी श्री गुरु घेत असतात. त्यांनी एकदा आपल्याला जवळ घेतलं, ते जवळ घेतलं की त्यांचं चोवीस तास आपल्याकडे लक्ष असतं. जेव्हा दीक्षा दिली जाते, अनुग्रह दिला जातो, तेव्हा तर श्रीगुरु आपल्यातच वास करत असतात. ते दैवत, ते सद्गुरू आपल्यामध्ये वास करून चोवीस तास एक प्रकारे आपली परीक्षाच घेत असतात. परीक्षा म्हणण्याचं तसं पाहिलं तर काही कारण नाही, पण यासाठी तसं बोललो की ते आपली भावना कशी असावी, त्यांनी दिलेल्या उपदेशाकडे, त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाकडे, त्यांनी केलेल्या दिशादर्शनाकडे आपण कशा पद्धतीने पाहतो आणि त्याप्रमाणे आपले व्यवहार कसे चालू आहेत हे फक्त समजण्यासाठी मी परीक्षा हा शब्द वापरतोय. बाकी सर्व व्यवहार आहे तो फक्त प्रेमाचाच आहे. तर अशाच पद्धतीने सांगितलेला व्यायाम आपण हळूहळू करीत गेल्यानंतर काही काळानंतर थोडंसं अवघड साधन आपल्याला करायला मिळतं. प्रत्येक वेळेस आपण दंड काढून आपलं शरीर सौष्ठव दाखवण्याची तयारी आपलीच आपली नक्कीच होत नसते. तर अशा पद्धतीने त्या देहासाठी सुद्धा आपण जे अन्न त्याच्यासाठी देतो, त्याच्यासाठी लागणारे जे काही निकष असतात, त्याच्यासाठी लागणारे जे काही नियम आहेत किंवा त्याच्यासाठी पाळावे लागणारे जी काही पथ्ये आहेत, त्या सगळ्यांचा विचार आपण करीत असतो आणि तसं मार्गदर्शन घेत घेत आपण आपलं शरीर बलिवान बलवान करतो. अशाच पद्धतीने आध्यात्मिक विचार आपण अजून एका वेगळ्या अंगाने सुद्धा करू शकतो. जसं एक लहान मूल आहे, लहान मुलाला आपली माता जन्मापासून जवळ घेते, जवळ घेऊन ती आपल्या बाळाच्या प्रत्येक गोष्टींचं अतिशय प्रेमाने निरीक्षण करीत असते. ते निरीक्षण करीत असताना प्रत्येक गरजे गरजेची ती पूर्तताही करीत असते. पूर्तता करीत असताना भूक लागल्यावरच त्याला स्तनपान करवायचं ही पण काळजी ती नेहमी घेत असते. पोषण करताना सुद्धा जी काही योग्य काळजी घ्यायची त्याचं ज्ञान आईला पूर्णपणे असतं. लहान बालकाला आपण नेमकं काय करायचं याचं दिशा दिशादर्शन ती प्रत्येक वेळेस करीत असते. मूल लहान असलं तरी त्याला प्रत्येक बऱ्या वाईट गोष्टींची जाणीव हळूहळू निर्माण व्हायला लागते. चांगलं काय आणि वाईट काय याची पण त्याच्या मनामध्ये एक पुसटशी जाणीव निर्माण झालेली असते. जर ती जाणीव त्या लहानशा बालकामध्ये आपल्याला पाहावयास मिळते तर ज्यांनी एका विशिष्ट ध्येयासाठी मार्ग निवडलेला आहे, ज्यांनी गुरूंचं चरण धरलेलं आहे, अशा व्यक्तींनी आपलं आचरण कसं असावं याबद्दलच्या निश्चित धारणा करणे आवश्यक आहे. फक्त ढोंगीपणाने आपण काही गोष्टी दुर्लक्षित करतो. दुर्लक्ष दुर्लक्ष करून हे तर चालून जातं, ते आपल्याला कुठे पाहतात अशा पद्धतीचाही विचित्र वर विचार करणारे आपल्या पाहण्यामध्ये असतात. चोवीस तास आपल्या गुरूंचं आपल्याकडे लक्ष आहे ही जर का भावना आपण मनामध्ये दृढपणे ठेवली तर आपला हा जो काही प्रवास आहे तो प्रवास अत्यंत चांगल्या रीतीने होऊ शकेल असं मला नेहमीच वाटत आलेलं आहे. या संदर्भामध्ये माझ्या आयुष्यामध्ये फार सुंदर असा सुवर्णकाळ येऊन गेला. या काळामध्ये देवाची आठवण आली. देवाची आठवण आल्यानंतर मी अतिशय आर्ततेने हाक मारली. हाक मारल्यानंतर एका सत्पुरुषाने येऊन माझ्या जीवा जीवनामध्ये दिशादर्शन केलं आणि श्री गुरुचरित्राची उपासना मला घालून दिली. त्यासाठी आवश्यक ते नियमही घालून दिले. त्याच्या अगदी नजीकच्या काळातच श्री गुरूंच्या दर्शनाचा मला योग आला. नागपूरला श्री श्रीरामबुवा रुद्र हे श्री भाऊकाका आठले यांच्याकडे काही निमित्ताने आलेले होते. त्याच काळामध्ये अभ्यंकर मामी म्हणून ज्या एक संप्रदायातील अधिकारी अशा व्यक्ती नागपुरात राहत होत्या त्यांच्याशी माझा भेटण्याचा योग आला. त्यांच्याच घरी श्री श्रीरामबुवा रुद्र यांचं पहिलं दर्शन मला झालं. दर्शन घेतल्यानंतर तुम्ही इकडे कसे असा एक गूढ प्रश्न त्यांनी मला विचारला. मला तेव्हा त्याचा काही बोध झाला नाही, पण तो जो काही प्रश्न होता तो माझ्या मनामध्ये सारखा फिरत राहिला. दरम्यानच्या काळामध्ये एकोणीसशे शहाण्णवच्या वेळेस श्री गुरुचरित्राचे एकशे एकावन्न पारायणे करण्याचा संकल्प धुळे मठातर्फे सोडला गेला. त्यामध्ये पाच पारायणे करण्याचे, सेवा करण्याचे भाग्य मला लाभले. हा संकल्प पूर्ण झाल्यावर दत्त जयंतीचा प्रसाद घेऊन श्री अरविंद काका आठले माझ्या घरी आले. त्याच दिवशी अभ्यंकर मामीही माझ्याकडे आल्या होत्या. तो प्रसाद मला मिळाला. तो प्रसाद कशा स्वरूपाचा होता याचं वर्णन करणं फार अवघड आहे. वरवर दिसायला तो प्रसाद होता.
पण त्या प्रसादाच्या निमित्ताने श्री गुरुचरणी पोहोचण्याचा माझा मार्ग प्रशस्त झाला. प्रत्यक्ष श्री गुरु त्या दिवशी घरी आले होते ही भावना सुखावणारी होती. त्यांचं स्वागत करायला कोणीतरी दिव्य पुरुष माझ्या हृदयामध्ये आतुरतेने वाट पाहत होता ही निश्चित जाणीव फारच मनोहारी होती. नंतर लवकरच अभ्यंकर मामींच्या सूचनेप्रमाणे आणि गुरूंच्या भेटीचा एक अनामिक अशी ओढ लागल्यामुळे, ते खरं पाहिलं तर गुरु आहेत ह्याची जाणीव पण मला नव्हती, पण त्यांना परत आपण भेटलं पाहिजे अशी एक अनामिक अशी ओढ माझ्या मनामध्ये निर्माण झालेली होती. आणि मग आळंदीचा जो उत्सव असतो, साधारणपणे जानेवारी महिन्यामध्ये, पौष महिन्यामध्ये तो असतो, तिथं त्या उत्सवाला आम्ही गेलो. आळंदीला गेल्यानंतर तिथे श्री श्रीरामबुवा रुद्र हे नरसिंह सरस्वती महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने तिथे आलेले होते. त्या पुण्यतिथीच्या काळामध्ये तीन दिवसांचे श्री गुरुचरित्राचे पारायण झाले. पारायण झाल्यानंतर श्री श्रीरामबुवा रुद्र यांनी स्वात्मसौख्याचं एक पारायण करण्याची आज्ञा मला केली. पारायण करू पारायण पूर्ण करून माडीवरून, माधवबुवा महाराजांच्या माडीवरून मी खाली उतरलो. तिथून महाराजांच्या समाधीसमोर उभं राहिलो. त्यांना महाराजांना नमस्कार केला. तिथे श्री महाराजांच्या समोरच डाव्या बाजूस श्री श्रीरामबुवा रुद्र आणि अभ्यंकर मामी दोघे जण उभे होते. महाराजांना नमस्कार करून मी श्रीरामबुवा रुद्रांच्या जवळ आलो. त्यांना नमस्कार केला. नमस्कार केल्यावर अभ्यंकर मामीनी हे तुमचे गुरु आहेत असं सांगितलं. डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. खरं तर गुरु म्हणजे काय आणि नेमकं त्याच्यामध्ये पुढे काय घडणार आहे याबद्दलचं कुठलंही चित्र माझ्या मनामध्ये नव्हतं. श्रीरामबुवा रुद्र, आम्ही त्यांना प्रेमाने दादा म्हणत असो. सगळे त्यांना दादाच म्हणायचे. त्यांनी प्रेमाने जवळ घेतलं आणि एका बाजूला नेऊन तुम्हाला दीक्षा घ्यावयाची आहे असे मला सांगण्यात आलं आहे असे त्यांनी मला सांगितले. दीक्षा या शब्दाचा अर्थ तर मला माहीतच नव्हता. तो शब्दच मी आयुष्यात कदाचित पहिल्यांदाच ऐकत होतो. मुळातच सर्व बाजूनी अनभिज्ञ असलेला असलेला एखादं पोरकं लेकरू, त्याला गुरूंनी जवळ घ्यावं आणि त्याला उद्देशून एकदमच दीक्षा हा शब्द उच्चारावा याच्यासारखा आनंदाचा क्षण माणसाच्या आयुष्यात असूच शकत नाही. अशा वेळेस काहीही न बोलता मी त्यांच्याजवळ गुपचूप बसून राहिलो. किती वेळ गेला याचं कुठलंही भान नव्हतं. त्याच काळामध्ये तिथे पुण्यतिथी उत्सव चालू होता. चतुर्दशीस श्री महाराजांचा रथोत्सव असतो. रथोत्सव सुरू होण्याच्या थोडा वेळ आधी मी झोपेतून जागा झालो. तिथल्या कार्यक्रमाची कुठल्याही प्रकारची मला माहिती नव्हती. अगदी अज्ञानी लेकरू अशा पद्धतीचं माझं रूप आणि ते बावळट रूप घेऊनच मी मठाच्या बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर रथाच्या बाजूलाच श्री श्रीराम बुवा रुद्र उभे होते. तिथे त्यांची लाडकी कन्या सौ जयश्री हवेले त्यांचा हात धरून उभी होती. आणि अचानकच दादांनी जयुताईला बाजूला केलं. त्यांनी माझा हात धरला. हात धरल्यानंतरचा तो स्पर्श आजही मला आठवतो. तो स्पर्श नुसत्या श्रीरामबुवा रुद्रांचा नव्हता, तर ते प्रत्यक्ष पद्मनाभ स्वामी असावेत असा माझा समज आहे, किंवा आता तो तसा विश्वास आहे. त्यांचा हात धरूनच पूर्ण रथोत्सव म्हणजे महाराजांच्या मठापासून ते ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरापर्यंत आणि परत मठापर्यंत असा पूर्ण प्रवास त्यांचा हात हातात धरूनच मी करत होतो. त्यावेळेसचं जे भावविश्व त्यांनी निर्माण केलं, त्यांच्या मनातल्या भावना, त्यांच्या मनातली त्यांच्या श्री गुरुप्रतीचे भाव हे काय होते याचा प्रत्यक्ष अनुभव मला घ्यायला मिळाला. तो अनुभव घेत घेतच श्री ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेतलं. माऊलींच्या दर्शनाच्या वेळेसचा जो झालेला आनंद आहे तो अवर्णनीय आहे. मला ज्ञानेश्वर माऊली यांची सुद्धा काहीही कल्पना नव्हती. इतका का अडाणी होतो मी याचं राहून राहून वाईट वाटायला लागलं. तिथे जो चैतन्याचा अनुभव माणसाला येतो त्याचं वर्णन कर वर्णन करणं तर अशक्यच आहे. तर अशा जागेवर प्रत्यक्ष नरसिंह सरस्वती स्वामी लीन झाले. त्यांच्या चरणी राहून त्यांनी त्यांचं बारा वर्षाचं कारकीर्द त्यांनी पूर्ण केली. अशा श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीवर जेव्हा डोकं ठेवलं तेव्हा मी शांत झालो. एकीकडे प्रत्यक्ष आपले गुरु, त्याच्यामध्ये गुरु ज्यांना आपले गुरु मानतात असे हे प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊली, अशा जागेवर आपण उभे आहोत आणि आपल्या हातामध्ये गुरुमाऊलीचा हात आहे. अशा अवस्थेत नंतरच्या दोन दिवसाचा काळ अत्यंत प्रेमानंदाचा, स्वानंदाचा, ज्या आनंदाचे शब्दांनी वर्णनच करू शकत नाही अशा परमानंदात माझे ते दिवस गेले. नागपूरला परतल्यावर काही दिवसातच मला दादांचं पत्र आलं. त्या पत्रामध्ये त्यांनी लिहिलं होतं की श्री महाराजांच्या संप्रदायात तू आलास हे तुझं भाग्य आहे. आज पंचवीस तीस वर्षानंतर जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा लक्षात येतं की खरोखरच आपण किती भाग्यवान आहोत. ज्या नरसिंह सरस्वतींनी शिष्यांची लक्षणे वर्णन करताना इतक्या अटी टाकल्या आहेत, इतके पराकोटीचे वर्णन करून त्यांनी ज्या गोष्टींवर भर दिलेला आहे, अशा कुठल्याही गोष्टींची पात्रता आपल्याजवळ नसताना सुद्धा आपल्याला गुरूंनी जवळ केलं. आणि गुरूंनी जवळ केलं इतकंच नाही तर त्यानंतर वैशाख मासामध्ये त्रयोदशीला श्री संप्रदायाची दीक्षा श्री दादांनी मला दिली. दीक्षेनंतर माणसामध्ये जो अंतर्बाह्य बदल घडला त्याचं वर्णन करण्यासाठी कदाचित कित्येक दिवस आपल्याला बोलत राहावं लागेल, कित्येक दिवसांचा संवाद लागेल. त्यासाठी प्रत्यक्ष आपल्याला समोरासमोर बसावं लागेल. त्यातून जो आनंद मिळतो तो अतिशय वेगळा आणि प्रेरणादायी प्रेरणादायी असतो हे नक्की. दीक्षेचा प्रसंग झाला ही साधारण झाली मे महिन्यातली गोष्ट. त्यानंतर जून जुलैमध्ये मला एम एस सी बीचे प्रमोशनसाठी इंटरव्ह्यूचे कॉल लेटर आले. इंटरव्ह्यूसाठी मुंबईत जाण्यापूर्वी मी दर्शनासाठी धुळ्यास गेलो. दादांच्या चरणावर डोकं ठेवलं. या निमित्ताने तरी देवा मला तुझा सहवास लाभू दे अशा पद्धतीची आर्त विनवणी त्यांच्या करणी के त्यांच्या चरणी केली गेली. प्रत्यक्ष कुठल्याही शब्दांनी बोलल्या गेलेलं नव्हतं, परंतु मनातली जी आर्तता आहे, ती जी काही जाणीव आहे, तो जो काही भाव आहे तो त्यांनी मनातूनच जाणला. कदाचित त्यांच्या इच्छेनेच हे सगळं घडत असावं. मला बापड्याला फक्त एवढंच वाटत होतं की मी प्रार्थना केली आणि खरोखरच काही दिवसातच माझं सिलेक्शन होऊन पोस्टिंग धुळ्यापासून अवघ्या पंचावन्न किलोमीटर अंतरावर असलेल्या चाळीसगावला झालं. दादांचा प्रत्यक्ष सहवास तसा फक्त सव्वा वर्षांचा. त्या सव्वा वर्षाच्या काळात ते माझ्याकडे चार वेळा येऊन गेले. आईंनी म्हणजेच गुरुमाईंनी नंतर सांगितलं की तुझ्याकडे त्यांना यायला फार आवडतं. मग त्यांच्यानंतर मला असं वाटायला लागलं की बरं झालं मी चाळीसगावला आलो. धुळ्यामध्ये कदाचित ते माझ्याकडे येऊन राहू शकले नसते, पण चाळीसगावला असल्यामुळे ते माझ्याकडे येऊन राहू शकले. त्याच काळामध्ये श्री भाऊकाका आठले यांचा आणि माझा संबंध वृद्धिंगत झाला. दादांच्या निर्वाणानंतर संप्रदायाची जबाबदारी भाऊंनी उचलली, अत्यंत सक्षमपणे पार पाडली. दादांचा जो सहवास होता अगदी अगदी व्यक्तिगत, त्यामुळे त्यामध्ये देहभावनेने सुद्धा माझी त्यांच्याशी अतिशय जवळीक निर्माण झालेली होती. त्यामुळे त्यांच्या निधनाचे दुःख पचवणे माझ्यासाठी फार अवघड होते. परंतु भाऊंच्या केवळ एका वाक्यामुळे मी त्या दुःखातून बाहेर पडलो. दादा गेले नाहीत, ते अजूनही इथे आहेत असे त्यांनी कोणाला तरी समजून सांगितलं. श्रीगुरु असतात, ते जात नसतात या शब्दांच्या आधाराने, या भावनेने मी आजही कणखरपणे उभा आहे आणि आज तुमच्याशी संवाद साधतो आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या चातुर्मासाच्या काळामध्ये भाऊ काका आठले यांनी अतिशय परिश्रम घेऊन संप्रदायाची घडी बसवली. या काळामध्ये निस्पृहतेने काम करा अशी श्री महाराजांची त्यांना आज्ञा होती. त्याच निस्पृहतेने त्यांनी तिथे काम केले. त्या काळामध्ये <clears throat> जी मानसिक आंदोलने त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली त्याचा एक मूक साक्षीदार मी आहे. त्या काळा त्या काळात जी काही त्यांच्या मनामध्ये आंदोलने चालत असत, निर्माण होत असत, ती महाराजांच्या कृपेने, श्रीगुरूंच्या कृपेने माझ्या मनामध्ये तेच भावतरंग निर्माण होऊन त्याचं वर्णन लिखाणामध्ये चाळीसगावला होत असे. त्याच शब्दांमध्ये, त्याच भावनेमध्ये मी अतिशय रंगून गेलेलो होतो. एक प्रकारे गुरुकुलात गुरुकुलात राहिल्याचा आनंद मला पाच वर्षे सातत्याने मिळाला. खरं पाहिलं तर पाच वर्षे तरी मला मिळावे, कारण की पाच वर्षांनी माझी मुलगी बारावी होईल असा विचार करून मी भाबडेमाटाने पाच वर्षे मागून घेतलेली होती आणि पाचच वर्षे मला श्रीगुरूंच्या सहवासात चाळीसगावला राहायला मिळालं. नेमकं आपण या अभंगाच्या दृष्टीने काय बोललो आहोत हे त्या अभंगाच्या नुसत्या शब्दांचा विचार करून आपल्याला ते समजणार नाही, कारण की तो महाराजांचा अभंग आहे. त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये खोल असा अर्थ दडलेला आहे. त्या प्रत्येक शब्दाचा, त्या प्रत्येक विचाराचा आढावा आपण पुढच्या काही काळामध्ये घेऊयात. आता सध्या फक्त एक मनोभूमिका तयार व्हावी, त्या विषयाला हात घालण्यासाठी एक सुलभता निर्माण व्हावी आणि श्री महाराजांचं नेमकं धोरण काय, त्यांनी दिलेली उपासना, त्यांनी निर्माण केलेले शिष्य, त्यांचा अधिकार याचा फक्त आपण एक साधारण धावता असा आढावा या सत्रामध्ये पूर्ण केलेला आहे. पुढच्या भागांमध्ये प्रत्यक्ष अभंगावर आपण विवेचन करू अशी प्रार्थना करून महाराजांच्या महाराजांच्या चरणी नमस्कार करून आपला मी निरोप घेतो.